हा व्हिडिओ खूप आधीचा आहे, म्हणजे दादू इथे असतानाचा व्हिडिओ आहे. आता तरी दादू गावाला गेलेला आहे शाळेसाठी एक वर्ष. खूप आधीचा व्हिडिओ आहे, पण खूप दिवसापासून गॅलरीमध्ये pending होता. मी म्हटलं आहे तर आता सध्या तरी काही शूट केलं नव्हतं, म्हणून म्हटलं तोच व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करावा. सकाळी मस्त असं दूध आलं होतं, चहा वगैरे ठेवून घेतला माझ्यासाठी, आहोंसाठी, पिल्लूसाठी आणि दादूसाठी. आता दादूला जाऊन जाऊन 2 ते 3 महिने झालेले आहेत. शाळेसाठी गेलेला आहे एक वर्षासाठी, तो परत येईलच. आल्यानंतर तुम्हाला पण तो व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. इकडे मस्त सकाळी अशी भेंडीची भाजी बनवायची होती, भाजी वगैरे बनवून घेतले. दादूचं पण शाळेचं अजून आवरणं बाकी होतं. सकाळी सकाळी स्वयंपाकाची खूप घाई असते आणि आत्ता सध्या तरी ना दादू गावाला गेला, त्यामुळे सकाळचं उठणं पण माझं खूपच लेट होतं आहे. तो इथे होता त्यावेळेस त्याची 10ची शाळा असायची, त्यामुळे मला कसं पण करून सकाळी 7ला उठावंच लागत होतं, कारण त्याचा डब्बा, त्याचं उरकून देणं, त्याची आंघोळ, बाकीची पण कामं, कपडे, भांडी आणि स्वयंपाक, फरशी, बरेच कामं माझे pending राहायचे. त्यामुळे मी काय करायचे, माझं टार्गेटच होतं त्यावेळेस की 10च्या आत, लई तर लई 10:30च्या आत माझी सगळी कामं झालीच पाहिजे. मी त्या हिशोबाने उठत होते आणि करत होते. पण दादू माझा आता जसं तिकडे गेला ना गावाला, तेव्हापासून माझी खूपच सवय मोडली आहे. म्हणजे माझं रुटीन पूर्णपणे चेंज झालेलं आहे. सकाळचं मी जे 7ला उठत होते ते डायरेक्ट आता 8, 8:30 कधी कधी वाजतात उठण्यासाठी, म्हणजे आत्ता तरी तो नाही आहे म्हणून. आणि आहोंचं पण सकाळचं घरी येणं नसतं लवकर, त्यामुळे काय होतं की दोघं पण नसल्यामुळे मला असं खूपच आळस भरलेला आहे. चालायचं असोच, नंतर खूपच मला जड जाणार आहे हे पण मला माहिती आहे तो आल्यानंतर, कारण आत्ता जर सवय लागली लवकर न उठायची तर नंतर खूपच मला कंटाळा येणार आहे हे मला माहिती आहे. थोडीशी आत्ता पण मी सवय लावायला पाहते, अलार्म लावताना लावते, पण माझं उठणं काही होतच नाही. मस्त अशी भेंडीची भाजी बनवून घेतली आणि चपात्या पण बनवायच्या होत्या. भेंडीची भाजी काही काही जण हिरव्या मिरचीमध्ये बनवतात, पण आमच्या गावाकडे कसं आहे ना, लाल ह्याच्यात बनवतात, म्हणजे छान लागते मिरची पावडरमध्ये पण. मला आधी माहीत नव्हतं, पण मी तिकडे गेल्यानंतर पाहिलं होतं लग्न झालं, त्यामुळे मी आत्ता पण कधी कधी तशीच भाजी बनवते, खूप आवडते मला म्हणून. हिरव्या मिरचीपेक्षा पण आहे ना लाल मिरचीमध्ये खूप छान भाजी लागते. भाजी एका साईडला बनवून घेतली आणि साईडला कढई ठेवून दिली. लगेच त्याच शेगडीवरती चपात्या गरमागरम बनवून घेतल्या, कारण दादूला सकाळचा डब्बा लवकरच लागतो आणि कधी कधी लेट झालं तर माझी खूपच धावपळ होते. सकाळी चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि बाकी पण कामं होते बाकी. त्यात पिलूचं पण मध्येच वैताग द्यायचं काम असतं कार्तिकचं. आहोंचा पण लगेच डबा भरून घेतला आणि दादूचा पण डबा लगेच भरून घेतला गरमागरम. त्यानंतर मी आणि कार्तिक दादाला शाळेत सोडवायला गेलो होतो आणि आहोंला डबा भरून दिला, ते त्यांच्या कामासाठी निघून गेले. घरी लॉक लावलं, घरी कोणीच नसतं जास्त करून. आहो गाडीवरती गेल्यानंतर दादूला शाळेत सोडवायला मी आणि कार्तिक आणि बाकी फुल डे तर आम्ही दोघंच घरात असतो. हा व्हिडिओ आधीच असल्यामुळे ना मध्ये काय काय ठिकाणी मी काय बोलले हे माझ्या आत्ता पण लक्षात नाही आहे, पण मी काहीतरी त्यावेळेस सेल्फ व्हिडिओ म्हणून मी शूट करत होते आणि काहीतरी त्याच्यामध्ये मी बोलत होते. हेच बोलत असेल होते की दादूला जायला आता लेट झालेला आहे किंवा काय, कारण जायच्या टायमाचाच हा व्हिडिओ मी शूट केला होता.
एकीकडे माझे व्हिडिओ शूट करायची घाई असते आणि एकीकडे दादूची मम्मा चल ना, मम्मा चल ना, उशीर होते असं करत असतो. पटकन काहीतरी आपलं बोलले, पटकन शूट केलं आणि मग त्याला सोडवायला गेले. त्याला सोडून आले, त्यानंतर घरातली कामं पण थोडीशी बाकीच होती. असं काही नाही की 10च्या आत कामं उरकतातच, कधी कधी 10च्या पुढे पण मला त्याला सोडून आल्यानंतर पण मी अर्धी कामं करते. आणि मेन म्हणजे सगळ्यात मोठा माझ्यासाठी टास्क हा आहे, मला कपडे धुवायचं खूपच कंटाळा येतो. चालले माझं वॉशिंग मशीन घ्यायची, पण आहो म्हणतात ते जरा थांब आपण नंतर घेऊ, म्हणजे नाही का, त्याच्यामुळे मी थांबली. आणि मला पण माझ्या एक दोन मैत्रिणी आहेत, त्या पण म्हणतात की वॉशिंग मशीन घेऊच नको, त्याच्यामध्ये कपडे निघतच नाही. जेवढे आपण हाताने धुतो जेवढे स्वच्छ निघतात ना तेवढे त्या वॉशिंग मशीनमध्ये निघत नाही. आपण बघू, पण माझं चाललं आहे मला घ्यायचीच आहे, कारण काय आम्ही घरातच असतो, काय आमचे कपडे एवढे मळलेले नसतातच. पाहू, आला म्हटलं तर घेईल, नाही आलं तर नाही पण घ्यायची, असं काही नाही. आहोंचे जेवढं आहे. इस्त्री इथं काढली होती, इस्त्री त्यांनीच काढून ठेवली होती, कपडे त्यांची इस्त्री केली, वरच ठेवली होती. मग ते इस्त्री पण मी लगेच जागेवर ठेवून दिली. गरम असल्यामुळे मला ठेवता आली नाही, नंतर मग मी ठेवून दिली. घर वगैरे लगेच झाडून घेतलं. आणि आमचा पिल्लू बघा बारका एका साईडला बेडवरती कसा खेळत होता. त्याला थोडीशी रागवले होते ना त्यावेळेस, म्हणून तो शांत बसला होता, नाही तर तो असा व्हिडिओ चालू असताना कधीच शांत बसत नाही, नेहमी माझा ओरडा खातो आणि मार खात असतो कधी कधी. घर वगैरे मस्त सगळीकडून झाडून घेतलं. त्यानंतर पायपुसणीला पण सारखी धूळ बसत असते, म्हणून पायपुसणी वगैरे झटकून घेतले. आणि पिल्लूला ओरडा दिल्यामुळे थोडासा रुसून बसला होता, म्हणून मी त्याला जवळ घेतला. नंतर मला म्हटलं दादा शाळेत गेला, मला त्याची खेळणी दे काढून. आणि त्याची एक जुनी बॅग आहे स्कूलची, त्याच्यामध्ये त्याची ते खेळणी ठेवत असतो दादू. ह्या दोघांचं अजिबात पटत नाही. मग तो रुसूनच बसला होता. मग मला म्हटलं मला खेळणी देशील का खेळायला? मग मी म्हटलं ठीक आहे देते बाबा. मग त्याला जवळ घेतलं, लाडीगुडी लावली आणि त्याला मी दादूची बॅग काढून दिली खेळण्याची. हे रोजच आहे, दादा शाळेत जायची हा वाट बघतो आणि दादा शाळेत गेला का त्याची खेळणी हा खेळत बसतो. म्हटलं त्याला रडवण्यापेक्षा माझी पण कामं बाकी होती, मग त्याला रडवण्यापेक्षा मी त्याला दादाची बॅग काढून दिली आणि मग तो खेळणी खेळत बसला होता. आणि खेळणी खेळता खेळता काढून दिली त्याला बॅग मी, पण सारखाच आई मम्मी आई मम्मी दोन्हीकडून त्याचा सारखा आवाज येणं चालूच होतं काही ना काही. मध्येच म्हटलं मग मला कंपोजचं झाकणच उघडून दे, त्याच्यामध्ये दादूच्या गोट्या होत्या, त्याला त्या खेळायच्या होत्या. मग मी त्याला दिलं उघडून आणि त्याला थोडीशी रागवले, म्हटलं सारखा आवाज देऊ नको आता. मग शांत बसला होता खेळत त्याचा तो बाहेर म्हणजे दारातच. त्यानंतर मला कपड्यांच्या घड्या पण घालायच्या बाकी होत्या आणि फरशी पण पुसायची बाकी होती. मग कपड्यांच्या घड्या वगैरे घालायला घेतल्या. पेंडिंग कामं असतात ना ती माझी राहूनच जातात. खूप आधीचा व्हिडिओ आहे त्याच्यामुळे बरेच दिवसाला गॅलरीत होता. मी म्हटलं आता सध्या तरी शूट काहीच केलं नाही, म्हणून म्हटलं हाच व्हिडिओ एडिटिंग करून अपलोड करावा. कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या आणि त्यानंतर चार्जर वगैरे पण नीट करून घेतली आणि रग होती त्याची पण नंतर घडी घालून ठेवून दिली होती.
व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. थोडंसं जरी आवडलं असेल तर लाईक करा. इथून पुढचे मी रोज प्रयत्न करेन की रोजच्या रोज फुल डेमध्ये जेवढं शूट करते आणि तसं दुसऱ्या दिवशी तो vlog आलाच पाहिजे. मी प्रयत्न करताना तर भरपूर करते, पण कधी कधी माझ्याकडं पॉसिबल होत नाही आहे. आणि मोबाईल घेताना तर एवढा ब्रँडेड घेतला तरी पण ह्याची कॅमेरा क्वालिटी माझ्यानुसार तरी एवढी चांगली नाही आहे, कारण किचनमध्ये खूपच अंधार पडतो व्हिडिओ शूट करताना. हॉलमध्ये एवढा नाही पडत, पण किचनमध्ये खूपच अंधार पडतो. मोबाईलचा फ्लॅश लावून जरी व्हिडिओ शूट केला ना तरी पण खूपच अंधार पडतो. बघू आता माझं चाललं आहे रिंग लाईट घ्यायची, कारण मी आहोंना म्हटलं होतं तर ते मला थांब थांबच बोलतात सारखे. ते म्हणतात घेऊ घेऊ थांब थांब असेच करतात सारखे, पण तो थांबचा मुहूर्त कधी लागणार मला माहीतच नाही. मी आता त्यामुळे काय करणार, एवढं महिनाभर जाऊन त्यांना त्यांच्या मागे लागून मी रिंग लाईट घेणारच आहे, कारण मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचं आहे ट्रायपोड, पण आत्तापर्यंत मी 1 ते 2 यूज केले. फर्स्ट टाईम याचा दुकानातनं घेतला होता स्टोअरमधनं, तो पण माझ्याकडून तुटला. आणि आत्ता हा जो यूज करते तो मीशोनं मी ऑनलाईन मागवला होता. ह्याचा पण थोडासा माझ्याकडून पाय तुटला होता ट्रायपोडचा, पण आहोंनी मला काय करतात त्याच्यावरतीच काय ना काही ते लगेच रिपेअर करून देतात नाही का, असं म्हणजे चिटकून वगैरे देतात आणि म्हणतात थोडे दिवस हाच यूज कर, थोडे दिवस हाच यूज कर. मग त्याच्यावरतीच काम चालू आहे माझं आत्ता पण. बघू, पण मला चाललं आहे रिंग लाईट घ्यायचीच, कारण रिंग लाईटची खूपच गरज आहे मला, कारण किचनसाठी खूपच अंधार पडतो म्हणून. त्यानंतर आज संध्याकाळी मस्त बनवायची होती पाटवडी रस्स्याची भाजी, जी की मी यूट्यूबला पाहिली होती. आपली आजी हा चॅनल आहे यूट्यूबला, खूप छान त्या आजी रेसिपी शेअर करत असतात आणि मी त्यांच्या रेसिपी बघून बघून बनवत असते काही ना काही. मस्त अशी पाटवडीची भाजी बनवून घेतली आणि गरमागरम आम्ही जेवण केलं. चपात्या भाजी बनवून घेतली आणि भात बनवला. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.